रामगिरी महाराजांनी पैगंबर मोहम्मद यांच्यावर आक्षेपार्ह टीका केल्यानं तमाम मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आगीत तेल ओतणारे भाषण केल्यानं मुस्लिम समाज आक्रमक झालाय. रामगिरी महाराज आणि मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी मुस्लिम समाजानं जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणं आंदोलन छेडलंय. धरणं आंदोलनात जिल्हाभरातील हजारो मुस्लिम समाज बांधव सहभागी झाले होते. रामगिरी महाराज यांनी मुस्लिम समाजाच्या विरोधात भाष्य करत असताना पैगंबर मोहम्मद यांच्या विरोधात जहरी टीका केल्यानं तमाम मुस्लिम बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांच्या भाषणानं आगीत तेल ओतण्याचं काम केल्यानं तमाम मुस्लिम समाज आक्रमक झाला असून मुस्लिम समाज हजारोंच्या संख्येनं रस्त्यावर उतरलाय. रामगिरी महाराज यांचा आणि मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याचा निषेधार्थ मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 28 ऑगस्टला एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलं होतं. आंदोलनात हजारोंच्या संख्येनं मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. भारतामध्ये बलात्कार करणाऱ्यांना कठोर शासन करावं, कोणत्याही धर्माच्या धर्मगुरूंवर कोणत्याही व्यक्तीनं टीका टिप्पणी करू नये यासाठी भारत देशात कायदा करण्यात येण्याची मागणी यावेळी मुस्लिम बांधवांनी केली. मुस्लिम समाजाच्या आंदोलनाला संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला होता.
आज आपल्या या Washim जिल्ह्यामध्ये समस्त मुस्लिम बांधवाच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनाचे तीन या ठिकाणी विषय मागण्या आहेत. त्यामध्ये नंबर 1, रामगिरी महाराजांनी केलेलं वक्तव्य जे प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. नंबर 2, या देशामध्ये जे महिलावर अत्याचार होत आहेत, बलात्काराचे प्रकरण घडत आहेत, त्या गोष्टींच्या निषेधार्थ. आणि नंबर 3, जे आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण या ठिकाणी, राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, ब्रांचा पुतळा हा 8 महिन्यातच पडला, हा कसा काय पडला, या विषयावर, या तिन्ही विषयावर या ठिकाणी या आंदोलनाचं, या धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. माझं या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं समस्त MAHARASHTRAभर हे जे प्रकरण गाजलेलं आहे, या मुस्लिम बांधवाच्या संपूर्ण मोर्चाला आणि त्यांच्या मागण्याला संभाजी ब्रिगेडचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा आहे. आणि MAHARASHTRAभर मी एक सांगतो की एकमेकाच्या धर्माचा द्वेष केल्यापेक्षा धर्म, कोणत्याही धर्माचा कोणता धर्म द्वेष करायला सांगत नाही आणि जो धर्म एखाद्या धर्माचा द्वेष करतो तो धर्मच नाही. अशा.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. ये जो रामगिरी महाराज ने हमारे पैगंबर जो सारी दुनिया के लिए रहमत है, उनको हमारे कुरान में कहा गया कि उनको पूरी कायनात के लिए, पूरी यूनिवर्स के लिए उनको रहमत बनाकर भेजा गया।
ये हमारे नबी की शान है, तो हमारे नबी के शान में गुस्ताखी करने वाले रामगिरी महाराज को अटक किया जाए, उनको सज़ा दी जाए। और उसी के साथ साथ अभी जो हमारे मुल्क की बच्चियों पर जो रेप वगैरह हो रहे हैं, बेटी किसी की भी हो वो सबकी बेटी है, देश की बेटी है, तो बेटी को इंसाफ मिलना चाहिए। कोई भी आदमी अगर रेप वगैरह करता है तो उसको कानूनी तौर पे सज़ा मिलनी चाहिए। ये हमारी मांग है। इसीलिए यहाँ पर आज मुस्लिम समाज पूरे Washim का यहाँ पे बैठा है धरना आंदोलन पे। हमारी सरकार से यही गुजारिश है।
लोगों का यहाँ जमा होना एक ही मकसद है कि जो हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के शान में बार बार नाजायज़ और हरामी लोग गुस्ताखी कर रहे हैं, उन्हें कैफरे किरदार तक पहुँचाया जाए, उन्हें जेलों में नहीं बल्कि बरसर आम फांसी दी जाए कि आइंदा किसी भी मज़हब के शान में कोई गुस्ताखी ना की जाए। और ये जो हर रोज़ बलात्कार हो रहे, हमारे इस्लाम ने सबसे ज़्यादा इसका अजाब बताया, हमारे इस्लाम ने सबसे ज़्यादा इसका बायकाट किया जो बलात्कार हो रहे। आज की हुकूमत तो बलात्कार करने वालों को हार पहनाती, हम इसके भी खिलाफ हैं, हम इसके भी खिलाफ हैं। और हम हुकूमत से यही मुतालबा करते हैं कि जितने भी लोग नबियों के शान में या किसी धर्म गुरु के शान में या कोई बड़ी शख्सियत के शान में बकवास कर रहे हैं, उसको फ़ौरन जेल में डाला जाए और कानून नाफिज किया जाए मुल्क हिंदुस्तान के अंदर कि अगर कोई किसी भी मज़हब में मुदाखलत करता है तो उसे फ़ौरन फांसी दी जाएगी और बलात्कारियों के साथ भी ये किया जाए। और हम मुसलमान ये चाहते हैं कि मुल्क हिंदुस्तान में शांति रहे, अमन रहे, भाईचारा रहे, मोहब्बत रहे। हमारा यही मकसद है। आज।
आज दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी सर्व मुस्लिम समाज Washimच्या वतीने प्रेषित मोहम्मद हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल एका MAHARASHTRAत एका भामटा महाराजाने जे वक्तव्य केलं त्याच्या विरोधात आम्ही आज धरणे आंदोलनासाठी बसलो आहोत. प्रेषित मोहम्मद हे सर्व मुस्लिमसाठी, भारतातले नाही तर जगातले सर्व मुस्लिमसाठी एक श्रद्धाचे स्थान आहे. ते एक महापुरुष आहे आणि एका भामटा महाराज येते त्यांच्याबद्दल काहीतरी व्यक्त करते आणि त्यावर एका संवैधानिक पदावर बसलेला माणूस त्यांना सहमत करते, त्यांच्यासोबत बसते, हे एक चुकीची गोष्ट आहे. आज आम्ही या मागणीसाठी इथे बसलेलो आहे. हे अशी घटना म्हणजे लोक कुठेही कोणी येणार आणि कोणीही महापुरुषाबद्दल काहीतरी सांगणार आणि मग तिथं ते धरणा आंदोलन आणि रॅली होणार. मग यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत शासनाला विनंती करण्यासाठी इथे बसलेलो आहे की शासनाने असा कायदा केला पाहिजे की कोणीही व्यक्ती महापुरुषाबद्दल काय सांगणार, काय व्यक्त, काय खोटा व्यक्त करणार तो त्याची नागरिकता आहे रद्द केली पाहिजे. तरच हे वक्तव्य हे रामगिरी हे भामटे महाराज सारखे थांबणार, तेव्हापर्यंत हे थांबू शकत नाही. आता आणि आमचा एक दुसरा मुद्दा होता की जे महिलावर म्हणजे आज जे महिला सेफ नाही, महिलावर जे बलात्कार होत आहे त्याबद्दलही शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे. हे शरियामध्ये ते झिना म्हणजे आम्ही इस्लाम धर्मामध्ये बलात्काराला झिना म्हणतो, त्याला शरिया.
प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news Marathi, Washim.